धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. छत्रपती शिवाजी महाराजांवरती ते बालवयामध्ये योग्य संस्कार झालेले होते, म्हणून राजा छत्रपती बनला. राष्ट्रमाता जिजाऊने संस्कार काय केले होते? खऱ्या अर्थाने विचार केला. शिवाजी महाराज अवघे 3 वर्षाचे असताना गावामध्ये नाच गाण्याचा तंबू आला होता. बाळ राजे खिडकीतून आत बघत आहेत, काय आलंय गावामध्ये, काय आलंय? आणि हे दृश्य राष्ट्रमाता जिजाऊंनी पाहिलं आणि आपल्या बाळाला सांगितलं, माझ्या बाळा, तुला बाया नाचवणारा राजा बनायचं नाही, तर बाया वाचवणारा राजा बनायचं. हे राष्ट्रमाता जिजाऊंचे संस्कार होते. धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. छत्रपती शिवाजी महाराजांवरती ते बालवयामध्ये योग्य संस्कार झालेले होते, म्हणून राजा छत्रपती बनला. राष्ट्रमाता जिजाऊने संस्कार काय केले होते? खऱ्या अर्थाने विचार केला. शिवाजी महाराज अवघे 3 वर्षाचे असताना गावामध्ये नाच गाण्याचा तंबू आला होता. बाळ राजे खिडकीतून आत बघत आहेत, काय आलंय गावामध्ये, काय आलंय? आणि हे दृश्य राष्ट्रमाता जिजाऊंनी पाहिलं आणि आपल्या बाळाला सांगितलं, माझ्या बाळा, तुला बाया नाचवणारा राजा बनायचं नाही, तर बाया वाचवणारा राजा बनायचं. हे राष्ट्रमाता जिजाऊंचे संस्कार होते. धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. छत्रपती शिवाजी महाराजांवरती ते बालवयामध्ये योग्य संस्कार झालेले होते, म्हणून राजा छत्रपती बनला. राष्ट्रमाता जिजाऊने संस्कार काय केले होते? खऱ्या अर्थाने विचार केला. शिवाजी महाराज अवघे 3 वर्षाचे असताना गावामध्ये नाच गाण्याचा तंबू आला होता. बाळ राजे खिडकीतून आत बघत आहेत, काय आलंय गावामध्ये, काय आलंय? आणि हे दृश्य राष्ट्रमाता जिजाऊंनी पाहिलं आणि आपल्या बाळाला सांगितलं, माझ्या बाळा, तुला बाया नाचवणारा राजा बनायचं नाही, तर बाया वाचवणारा राजा बनायचं. हे राष्ट्रमाता जिजाऊंचे संस्कार होते. धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. छत्रपती शिवाजी महाराजांवरती ते बालवयामध्ये योग्य संस्कार झालेले होते, म्हणून राजा छत्रपती बनला. राष्ट्रमाता जिजाऊने संस्कार.